करायला देते का, येते का पेरणी मग? हो दादा, नक्कीच. जमलं तर नक्कीच करेल. आलं पेर पे पेरणी आली तर नक्कीच करेल. जमत नाही पण करेल ट्राय, जमलं तर नक्कीच कर. ओके, चालते. शेतकरी दादा म्हणताय, तू नुसती खाती आणि दिवसभर लाईव्ह घेती का? हो ओंकार दादा, नक्की. शेतकरी दादा, नक्कीच दिवसभरच घेत आहे मी आता, कारण माझ्या वॉच टाईम लय कंप्लीट आहे रे. कंप्लीट बी करायचं आहे आणि कमी बी आहे रे म्हणत दादा. वॉच टाईम लय कमी आहे, म्हणजे लयच कमी आहे. जिजू काय करताय? जिजू आराम, ऑफिस ते गेले, म्हणजे घरी नाही आहे, कामाला गेलेले आहे. म्हणत दादा, माझे वॉच टाईम लयच कमी येणार आहे, कसा वाढीन सांग तरी. वाढू बी नाही राहिला बिचारा, वाढू बी नाही राहिला, लयच कमी आहे. तुझ्या वाणी आहे का तुझा काय म्हणता व्हिडिओ व्हायरल झाला. माया कोणता व्हिडिओ व्हायरल झाला? मला लाईव्ह घ्यायशी पर्याय नाही आता. तू या व्हिडिओ व्हायरल झाला एक. चला, मेसेज करा, पटापट मेसेज करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करता. मनोज दादा झाला का गायब? शेतकरी दादा म्हणता, लाईव्हमध्ये लोक जास्त आली की वॉच टाईम वाढेल, दुसऱ्या कोणत्या पर्याय नाही, दुसरा कोणता पर्याय नाही. हो ना मनोज दादा, काय करू, लोक बी तर येत नाही रे हो लाईव्हमध्ये. कुठे लोक येऊ राहिले जास्त, कमीच तर लोक आहेत. मग त्यासाठीच ना आता दुसरा पर्याय बी नाही ना मनोज दादा, काही काय आहे. चालू आहे मग धीरे धीरे.
लाईव्ह जास्त घेऊ राहिली, नेट पॅक जास्त मारते आता. लाईव्हचंच ऑप्शन जास्त निवडलं मी आता. दिवसातून दोन तीन वेळा बी लाईव्ह घेतली मग दोन तीन वेळा घेतली तर बघू आता दोन तीन टाइम घेऊन. कपिल दादा म्हणतात लाईव्ह वरील सर्वांना माझा नमस्कार. सर्वांचं जेवण झालं का? हो कपिल दादा, झालं. सर्वांना कपिल दादा नमस्कार करताय. निरंजन दादा आले, लाईक केलं आहे. Thank you Niranjan दादा लाईक केल्याबद्दल. कपिल दादा म्हणतात सर्वांनी मला सब करा. हो हो कपिल दादा, नक्कीच. निरंजन दादा म्हणताय जेवण झालं आहे का तुमचं? हो हो निरंजन दादा, जेवण झालं आणि मगच लाईव्ह चालू केले. शेतकरी दादा म्हणता आणि दुसरा पर्याय म्हणजे माझा लाईव्हमध्ये तू शेवट शेवटपर्यंत थांबणे, मग वाढेल की वाढेल तुझा वॉच टाईम. माझा लाईव्हमध्ये तू थांब, नाही मग वाढणार <laughs> नाही किती पण घेतली तू लाईव्ह तरी. अरे बापा, शेवटपर्यंत थांबते तुझ्या लाईव्हमध्ये. मी मॅसेज करो ना करो, पण मी तुझी लाईव्ह कंटिन्यू चालू ठेवते माहिती आहे का. माझे मॅसेज करणं झाले तर ठीक, नाही झाले तर मी लाईव्ह चालू करून ठेवते. म्हणून दादा तुझी फुल वॉचिंग देते मी तुला. माऊकडे असलं तर मग काही टेन्शनच नाही. माऊकडे माऊ तर तुला फुल वॉचिंग देते. पण माऊकडे नसला कधी तर मग मी असं माझ्याच्या नाही टायपिंग झालं तर मी असं चालू करून ठेवते लाईव्ह तुझा आणि बघत राहते. मॅसेज नाही करणं झाले काही कामात वगैरे असली तर.